सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेल्या हवेली तालुक्यातील गोऱ्हे खुर्द माताळवाडी येथील गावाचा संपर्क तुटलेला आहे. पुराच्या पाण्याने रस्ता वाहून गेलेला आहे. ओढ्या नाल्याला पूर येऊन सर्व पाणी रस्त्यावरतून वाहत आहे. यामुळे गावातून बाहेर पडणे शक्य नाही आहे. काल रात्रीपासून पावसाचा जोर खूपच वाढल्याने खडकवासला धरण साखळीत पाण्याचा प्रवाह जास्त आलेला आहे. यामुळे खडकवासला धरणातून 4000 क्युसेकच्या वरती पाणी सोडण्यात आलेले आहे. सिंहगड पानशेतच्या दऱ्याखोऱ्यातून मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि हे पाणी सर्व खडकवासला धरणात जाऊन मिसळत आहे. यामुळे या भागामध्ये अतिवृष्टीचे प्रमाण भरपूर असल्याकारणाने सिंहगड हवेली तालुक्यामधील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे.